नमस्कार, श्री आरीवर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 5D peacock बनवणार आहेत. त्याच्यासाठी हा मी ब्लाऊज पीस घेतला आहे माझा आणि त्याच सेम कलरचा अस्तर घ्यायचा, कारण याच्यावर आपल्याला पाकळ्या आणि पिकॉक बनवायचा आहे. सेम कलरचा घ्यायचा, म्हणजे अस्तर घ्यायचा त्याचा. आणि मी एक पेपर घेतला आहे, याच्यावर आपण पाकळी आणि पिकॉक काढणार आहोत. हे बघा, मी पेपर कॉपी ॲप घेतलाय, त्याच्यात मी आता पिकॉक घेणार. आता मला पिकॉक ड्रॉ करायचा आहे, त्याच्यासाठी हा पिकॉक मी सेव्ह करून ठेवला आहे. पेपर कॉपी ॲप घ्यायचा, त्याच्यात हा 106 याच्यावर ठेवला आहे मी आणि ड्रॉ करून घ्यायचा. हे बघा, असा साईज आपण कोणती किती साईज पाहिजे त्याच्यावर असते. नॉर्मल मोठा पण ठेवू शकतो. जशा आपण पाकळ्यांची साईज ठेवणार ना त्याचप्रमाणे पिकॉकची साईज पण ठेवायची. आता हे आपण लॉक करूया, इथून लॉक केला. आता ड्रॉ करून घ्यायचा. बघा असं. हे बघा आपलं झालंय हे असा. आता हा आपण कट करून घेऊया. हा बघा आपला पिकॉक कट करून रेडी. हे बघा असा कपडा ठेवला आणि पाकळ्या आपण कपडा हा रिंगला पण लावून घेऊ शकतो. हे बघा, ही अशी रिंग मी खाली ठेवली. आता वरती कपडा, यात आपल्याला पाकळ्या आता तुम्हाला किती पाहिजे ते तुमच्यावर असते, किती बसवायचे आहेत. हा मी रिंगला लावून घेतला.
आपण असं पूर्ण काढून मग परत अशा काढून मग मध्ये पिकॉक असं पण काढू शकतो. जसं तुम्हाला करायचे आहेत कमी याच्यात. पहिला आपण पिकॉक ड्रॉ करून घेऊया. ही व्हाईट पेन्सिल घेतली, चांगली शार्प करून घ्यायची आणि एक लेफ्ट आणि एक राईट असे दोन पिकॉक काढून घ्यायचे. हे बघा, असं पूर्ण बरोबर काढून घेऊया. हे बघा, आपलं काढून झालं. आता आपल्याला एक असा काढायचा आहे, म्हणजे एक लेफ्ट एक राईट. आता याला स्टिच करताना इथून डबल स्टिच टाकून घ्यायचं, जी जी बॉर्डर आहे त्याला ना. आतमध्ये जे फिल करायचं असेल ना ते तुम्हाला धाग्याने किंवा शुगर बीट जसा साडीचा कलर असतो ना त्याप्रमाणे आपण करायचं. आता हा आपण पिकॉक जो ड्रॉ करून घेतला आहे ना त्याला पहिला आपण डबल लाईन म्हणजे स्टिच करून घेणार, नंतर क्रिस क्रॉस करून घेणार. बघा, पहिला मी डबल स्टिच टाकून घेतलं. आता हे बघा, क्रिस क्रॉस करत घेतले, क्रिस क्रॉस करून घ्यायचं जवळजवळ, एक लेफ्ट एक राईट, कारण आपल्याला पिकॉक कट करायचं आहे. हे बघा, माझं क्रिस क्रॉस करून झाले आणि ही मी चोच काढले. याच्यासाठी मी गोल्डन थ्रेडच वापरला आहे. आता हे आपल्याला अशी फिलिंग करायची आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला जो ब्लाऊज पीस असतो त्याचा कलर किंवा ज्या साडीमध्ये जी वर्क असते किंवा डिझाईन असते त्याप्रमाणे आपण कलर कॉम्बिनेशन पिकॉकचा करू शकतो. नाहीतर गोल्डन कलर पण छान वाटतो, त्याप्रमाणे यामध्ये कलर भरायचे. आणि शक्यतो इथे असते ना, हा भाग जो असतो ना चेहऱ्याचा, तिथे जास्त करून सिल्क थ्रेडचा उपयोग करायचा आणि इथे बाकी जे असतं ना तिथे आपण मणी वापरायचे. आता हे बघा, मी इथे हे मणी लावलेत आणि हे कट बीट्स. आता इथे मला करायचं आहे ते इथे मी आता सिल्क थ्रेड वापरेन. हे बघा, मी गळ्याला लाईन टाकत घेतल्यात.
तुम्हाला जसं स्टिच करायचं आहे ना तसं तुम्ही वन बाय वन एक थोडं थोडं करायचं स्टिच. हे बघा, हे माझं आता पूर्ण झालं. आता हे मी लॉक करून घेईन. आता मला हा भाग आहे तो करायचा आहे, हा दोन भागात. तर याच्यात आपल्याला म्हणजे मी हा कलर घेतला आहे, तुम्ही पाहिजे तो कलर घेऊ शकता. आणि घेताना जसं आपण दुसऱ्या पिकॉकच्या भागात का टाकतोच ना तोच सेम तेवढेच बरोबर आले पाहिजे. म्हणजे आता इथे जेवढ्या लाईनी आहेत ना त्याच लाईनी इथे आल्या पाहिजेत. मग तो परत स्टिच करताना बरोबर परफेक्ट येतो. आता हे एवढं मी स्टिच करून घेते. हे बघा, आता आपला हा कलर टाकून झालाय इथे पण. आता आपण हे येलो कलरचे टाकूया. हे बघा, आपण हे इथे जसे कलर टाकलात हा सेम इथे टाकलाय. आता इथे येलो कलरचे टाकूया. नंतर इथे सिल्क थ्रेडनी करायचा आणि इथे डोल्यासाठी पण एक काहीतरी आपण एक तर मणी तरी लावूया, नाहीतर कलर येतो तो लावूया. हे बघा, माझे शुगर बीट्स कट बीट्स लावून झालेत आणि इथे मी शुगर बीट्स लावलेत. आता इथे मी फ्रेंच नॉक टाकते सिल्क थ्रेडने. जसं तुम्हाला टाकायचं आहे तसे कप्पे करून तुम्ही म्हणजे भाग करून टाकू शकता. पण कधी पण फ्रेंच नॉक टाकताना एकच लाईनीत टाकायचं, म्हणजे अशी लाईन घेतली तर अशाच लाईनीत टाकायचं, मग ते बरोबर येतात. नाही तर अशी लाईन टाकली तर अशाच लाईनीत टाकायचं. हे बघा, हे मी फ्रेंच नॉक टाकले. आता मी हे फ्रेंच नॉक इथपर्यंतच टाकेन. ही जेवढी लाईन आहे अशी इथपर्यंतच टाकेन आणि मग त्याच्यानंतर येलो थ्रेड यूज करेन. आता मी हे एवढं पूर्ण करून घेते. हे बघा, हा इथपर्यंत मी फ्रेंच नॉक टाकून घेईन आणि हा जो एवढा भाग आहे तो येल्लो कलरनी स्टिच करेन. हा एक काढला, एक दोन, दोन नॉक टाकलेत मी.
हे असं जी आपण फ्रेंच नॉट करणार आहोत ती 1 2 3 अशा येतात. मग तुम्हाला 1 करायचे तर 1 करू शकता, 2 करायचे तर 2 करू शकता, नाहीतर दुसरं काय तुम्हाला टाकायचं असेल ते पण टाकू शकता तुम्ही. हे बघा माझं टाकून झाले. आता मी हा येल्लो धागा म्हणजे 3 3 अशा घेऊन 6 टोटल 12 झाल्या पाहिजे असं घेईन आणि मग टाकेन. हे बघा आता मी येल्लो कलरचे धागे भरलेत सुईमध्ये आणि हे 12 घ्यायचे आणि स्टिच करायचे. आता आपल्याला ही जी लाईन आहे इथून करायची आहे, तर आपण असं पण करू शकतो या साईडून, नाही तर इथून पण सुरुवात करू शकतो. आणि बरोबर जी आपली स्टिच आहे या दिशेनेच बरोबर गॅप नाही झाला पाहिजे, असं करून पूर्ण हे आपण चेहरा परत त्याच्या बाजूने जवळूनच घ्यायचा. हे बघा परत स्टिच केले त्याच्या साईडून. असंच पूर्ण चेहरा आपण बनवून घेऊया. हे बघा आपलं झालं. हे पूर्ण मी सुईने स्टिच केलंय, थोडा पण गॅप नाही ठेवायचा. आणि कधी पण स्टिच करताना एकच लाईन ठेवायची, म्हणजे ते बरोबर लाईनीत रेषा येतात. तुम्ही दुसऱ्या नॉर्मल जी आपली सिल्क थ्रेडची असते त्याच्याने पण करू शकता. हे आपलं झालं. आता इथे छोटासा एक डोला लावायचा इथे, थांबा मी दाखवलाय. ब्लॅक कलर घेतलाय फॅब्रिक पेंटिंगचा, त्याच्याने मी आता डोला टाकते. आणि हा 1 नंबरचा ब्रश आहे, हे बघा हा मी असा टाकला. आता त्याला हे इथून व्हाईट कलरची बॉर्डर देईन. तुम्ही स्टोन पण लावू शकता, नाहीतर ब्लॅक मणी एखादा, म्हणजे तुम्ही तुम्हाला पाहिजे तसा एक म्हणजे डोला बनवू शकता.
हे बघा, माझे दोन्ही peacock तयार झालेत. आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाकली कशी बनवायची हे दाखवणार आणि हे कट कसे करून याचा peacock कसा पूर्ण बनवतात हे दाखवणार. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.